माझ्या बहिणीला म्हणलं की तुझ्या जीवावर साडी घ्यायला ते दिवशी आहे का नाही? हा.
काय जीवा?
आणि आता तुझ्या बहिणीला म्हणलं की 2000 साडी काढली.
काय झालं घेतलं म्हण?
काय झालं घेतलं म्हणून म्हणजे काय झाडाचे पैसे तोडायच्यात काय?
कधीच्या काळ आली माझी बहीण तर.
आणि माझी बहीण काय रोज तुझ्या दारात तुकडं मोडत होती काय?
तुमची बहीण घोड्यावर आलती.
काय घोड्यावर आली?
मग?
आणि तुझी बहीण गाढवा आली काय?
होय, गाडीवर आली काय?
होय का?
काय म्हणता?
तेवढी मका झाली का नाही?
हा.
तेवढा हरभरा घ्यावा हलवून, आहे का नाही?
होय.
त्याच्यात तण झालंय जरा थोडस.
लागलंय व्हायला.
नका फोन कोणाचा आला ग? अगं बाबा.
मकाचं मोड मोडल.
नाही. हा.
हॅलो दाजी, बरं आहे का?
हा, बरं आहे की.
ताई कुठे आहे?
हाय हाय.
आहे का?
हा.
मी आली होती गावाकड.
हा.
गावाकड आली म्हटलं, मी एसटी स्टँड वर थांबली.
होय, कोण कोण आलंय?
मी आणि ऋषिकेश.
बर बर बर
चालतंय.
या या, हाय घरी आम्ही, या.
बर बर.
हा हा, ठेवू का?
हो हो हो, चालेल.
का येऊन याला?
नको नको, येते मी.
बर. होय का?
काय म्हणता?
बहीण आली.
मग काय करू आली मग?
<laughs> कधीच्या काळात ना आली, लगे स्टँडवर बोलवलंय नाही तिनं.
मग काय तिला घर माहित नाही वय?
अगं तसं नाही बोलावं, बहीण आहे ती.
असल मला नाही माहिती.
जाऊ का ना स्टँडवर?
काय गरज नाही, रानात काम करायची ती.
अगं लेकरू आहे ती संग.
येईल की मग.
अगं तसं बोलू नाही, बहीण आहे ती, किती केलं तरी.
असल मला नाही माहिती.
आता येतो जाऊन, नको येड्यावानी करू.
नका म्हणलं काय काय का?
लय दिवस आली ग बहीण.
काय गरज नाही म्हणलंय ना.
<laughs> देवा, नात्याला लागलेलं ग्रहण कधी सुटणार रे परमेश्वरा. अगं माझी बहीण नाही, तुझी बहीण आली तुझी.
माझी बहीण आली?
<laughs> ए परमेश्वर.
जा की मग घेऊन या. जा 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 लवकर.
इतके वाटू काय सांगत होतो?
मला वाटलं तुमची बहीण आली या. चला बरं लवकर उठा. कवाच्या लेकरू येऊन उभं राहिलंय, काय खाल्लंय आणि काय नाही. चला उठा.
हो हो, पुढं हो, चला.
चला लवकर.
हो हो, पुढं आलो. हो, आलो की जा.
चला की लवकर, तिला स्टँड वर आणायला जायचंय.
आलो की हो पुढं.
चला की लवकर.
अगं आलो की, चप्पल तरी घालू ती.
चला लवकर या. आईला का करा बरं.
अरे म्हणजे आपला बाबू आणि लोकाचं कार्ट. देवा, ऐका न्याय कुठं? चला. चले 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 चले, स्टँडवर आणाय जायचे. खायलाच घेऊन आली जसं काय मिळणे आम्हाला.
चला की लवकर, कवर असता या.
आलो आलो आलो, चला. देवा, बहीण आली ती किती चेकाळून गेले त्या. चला की लवकर, केवळ असतंय. बर चला.
चला पटापटा लवकर.
पाणी आण ग मला.
होय होय. धरा. बर जा बर लवकर, स्टँडवर कावाच्याने येऊन बसली आहे.
आता लका कळत नाही येते की रे की.
जा की आव.
असं काय लगे 200 किलोमीटर येतील की.
जा जा जा, आणि येताना चिकन बी घेऊन या भाजीला.
पैसे
आहेत की तुमच्याकडे?
आणि ह्या कोंबड्या कशाला ठेवले?
बरं भेटलं तर आणा, नाही तर कोंबडा कापू.
म्हणजे जाऊच म्हणते का?
मग काय तर. मी भाकरी करते तवर. आव.
जाऊ का दादा?
होय ग ताई, आजच्या दिवस राहा.
नको.
अगं नको येडेवणी करू लगेच आहे.
नको, घरी भाकरी घालाय कोणी नाही.
अगं नको येडेवणी करू, संध्याकाळी मटण हे आणतो का.
नको मटण नको, काय नको. जाऊ दे.
काय करावं याला का ताईला, ह्या लेकराला सुद्धा कपडे घेतली नाही ती.
नको. काय लेकरला कापडा पशी हाय तवा.
जाऊन दे की त्यांना, त्यांच्या घरची अडचण सांगतात तर.
नको येडेवणी करू.
नको.
रातची रात्राला का रातची रात्राला नको येडेवणी करू.
नग नग नग, जाऊ दे.
होय ग ताई, तू तरी सांग की लगे.
मी काय सांगू मामा?
काय लका ताईला करावं काय नाही.
पोरगी बी संग घेऊन आली मी.
होय ग ताई, नको येड्यावानी करू बर का तो ताईच.
नग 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 नग, जाते आव.
काय का देवा. चला, काय दिवस आल्यात रे देवा. किती वाजता आंब्या घरात?
अगं मम्मी, किती लांब आहे, मला ताण लागली.
हे इथवरच थोडं राहिले बाळा मावशीचं घर. अजून दाजी पण कशा आले नाही काय माहिती घ्यायला. चल माग पण गाडी आली वाटतं कोणाची तरी. हो भाऊ, थांबा, आम्हाला जरा इथवर सोडता का?
कुठे येते?
इथंच थोडस लांब राहिलंय.
कुठले आहेत तुम्ही?
आम्ही पुण्याचे, पुण्याहून आले.
तिथे जायचं का पुण्यात?
हो हो, चला.
काय का असल्या उन्हात कुठं हुडकावं, कुठं जावं लका. लका दिसा नाही कुठं कुठं गेल्या आणि कुठं चुकल्या फिकल्या. बरं माहिती आहे त्यांना, असं बी नाही की नवीन आहे ते. हे आधी आलत्या त्या. राहू दे, तिला म्हणायन मी हुडकून आलो आणि मटण बी भेटलं नाही कुठं. दुपारच्या पाऱ्यात हुडकावून कोणाला उठवाय जावं. चला घरी आता.
हे बघ बाळ, हे घर आहे मावशीचं. दीदी, ए दीदी. हो, आलोय. हो, कशी आहे? बरी आहे? बरी आहे, बरी आहे. कसं आहे? ये. बरं आहे का? तुझं दाजी आलतं ना तुला घ्यायला? नाही दिसले ते मला. होय हो, एक दादा आला होता, त्याच्या गाडीवर आली मी.
बरोबर.
हो, बसा, बसा. घर बस बसा. बस पाणी. हा, हा. अरे देवा.
मग काय चाललंय? काय नाही, बरे आहे. तू बरी आहे का?
होय, मी बरी आहे.
हा ना?
होय. बरे आहे का गावाकडे सगळे?
सगळे बरे आहेत.
तुझं काय चाललंय?
हम्म.
तर दाजी आले.
लगा वहिनी.
काय असं असतंय का, बोलवलं आणि आले नाही घ्यायला?
आता आलतो की घ्यायला मी.
दिसलं नाही काय नाही.
आता सऱ्या माळाला हुडकतोय, मला तुम्ही दिसलाच नाही आणि काय.
एका दादाची गाडी दिसली आणि त्या गाडीवर आली मी.
होय?
हो.
मग ऋषी, बरं आहे का बाळा?
चिकन नाही आणलं तुम्ही?
आता आहेत का दुपारचे असतात का दुकानं उघडी, सांगा बरं मला. राहू दे आता, कोंबडी कापायला नाही तर कोंबडा काप.
मग आता काय?
भाकरी केल्यात का?
होय, करून ठेवल्यात.
वहिनी.
हो.
जेवा मग दोन दोन घास.
चालतंय की.
मी धरू कोंबडा?
धरा मग.
हा?
होय.
धरू?
धरा की.
बर बर, बस आता वर.
चल.
<laughs> चिकन नाही भेटलं का काय करते का वहिनीला माझ्या? कुठं आता कांचा धरू कोंबडा? हा ओके, धरतो, थांबा. आलो हो, कोंबडा धरतो. म्हणला का हे कोंबडा आता होता ना, कुठे गेला? अय परावा, अय इकडे अरे. अरे इथं कोंबडा धरायचा रे, कोंबडा धरू लागा मला. आव बरं का सोन्या, चला बरं चला. कुठे गेला रे? या इथं होता की आता. हो का, या इकडे या, इकडून या. धर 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 धर, इकडून धर. अरे धर धर, अरे कुत्रे, इकडून जा, इकडून जा सोन्या, इकडून जा. हा, ये इकडे ए, सोन्या इकडे येतो ये. तो गेली तिकडे. धर धर, काय बी धर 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 धर. आयश्या. काय रे हा? कुठं पैशील हा? होय.
मग काय झालं?
आईला, आता खाऊ दे वहिनी किती बी कोंबडी.
बर मामा, जाऊ का आम्ही?
जाता होय रे? बर बर बर, जा जा मग जा. बरं झालं लेकरांमुळे गावडी कोंबडी. वहिनी खा आता किती बी. चांगली झालती का भाजी?
मस्त छान झाली.
हा?
2-4 दिवस राहा आता.
नको नको.
राखी.
नको नको, पोराची शाळा सुरू होईल.
राखी बहीण म्हणती तर राहावं 2-4 दिवस. वहिनी काय सारखंच पुण्याला, काय अवघड आहे गाड्या. राहता 2-4 दिवस.
राहा.
राहत्यात आणि कुठं जात्यात तवा? राहत्यात राहत्यात राहत्यात.
बरं.
तिला साडी आणायची.
हा?
साडी.
साडी होय.
हं.
बर.
ह्याला बी कपडे घ्यायचे.
हं?
ह्याला बी कपडे घ्यायचे.
आता आणायची का?
आणून ठेवा.
नको दाजी, कशाला उगाच, नको.
आणू दे की.
नको.
चल मग, असेल का घरी?
असं दे कुठं.
चला.
चल.
आलो वहिनी, आम्ही जाऊ ना.
नको म्हणते तर.
राहू द्या. असतं.
बसा.
बस. शाहीत हातरून टाका, नाही तर बाहेर पडा. हा, चल चल.
चला की.
चिप.
काय काय तुमचं?
चल. आहेत का घरी? आहेत की.
साड्या दाखवा आम्हाला.
थोडी स्वस्तातली बघ हो.
ग बसा.
बघा.
जरा बऱ्यापैकी दावा की. ही बघू, ही कसली.
बघ की.
काय किंमत आहे हिची?
1000 रुपये.
बघा.
बघ की आहे, मला काय बघाय, मी नेसायचो का?
चांगली वाटते की, बघा की.
हम्म.
हम्म?
भारी दाखवायची का?
हाय काय?
आहे की.
मग दाखवा की मग. ही चांगली वाटलं आहे का नाही?
होय.
तिच्या गोऱ्या कलरला.
हम्म.
ह्याची काय किंमत आहे?
त्याची 3000.
किती?
3000.
मस्त वाटतं याला कलर. करतील का काय कमी जास्त?
मग काय बोललोय का की मी? बघा की आता तुम्ही, मला कळतंय साड्या.
ही काय ही घेतली की.
मग घ्या बघा.
हा, करा पॅक पिशवी.
पण किती काय का पिशवीत पॅक करा, काय मामाच्या मायातला माल आहे काय? त्याचं किती काय ठरवायचं का नाही? मत काय त्याचं किती काय का लगेच?
मग काय लगेच घेऊन चालू का निघून?
मग होय नाही, स्वस्त लावा.
किती लावायचे?
किती लावा? तुमचा माल आहे काय? 3000 सांगताय म्हणजे काय?
मग म्हणले की मग काय कमी जास्त करतील की.
किती देऊ? किती देत आता?
अहो तुमचा माल आहे, तुम्ही सांगा की. ती काय तेवढे बी द्याय वाटले त्या. किती द्यायचं?
2000 द्या.
किती?
2000. साडी बी तशीच आहे, छान आहे. लय पैसे कमी केले ते.
द्यावं.
काय द्यावं?
2000.
चांगल्या स्टोनची साडी आहे त्या, लय पैसे सांगितले होते.
धरा. करा प्या.
पिशवीत टाकून घ्या.
आता तू ग बसती का?
ये.
चला चला की.
चला चला. बरं, येऊ का?
हा, ये.
चल.
चला.
चल. माझ्या बहिणीला म्हणलं की तुझ्या जीवावर साडी घ्यायला ते दिवशी आहे का नाही? हा.
काय जीवा
आणि आता तुझ्या बहिणीला म्हणलं की 2000 साडी काढली.
काय झालं घेतलं म्हण?
काय झालं घेतलं म्हणून म्हणजे काय झाडाचे पैसे तोडायच्यात काय?
कधीच्या काळ आली माझी बहीण तर.
आणि माझी बहीण काय रोज तुझ्या दारात तुकडं मोडत होती काय?
तुमची बहीण घोड्यावर आलती.
काय घोड्यावर आली?
मग?
आणि तुझी बहीण गाढवा आली काय?
होय, गाडवावर आली काय?
वारे. आपला बापून लोकांचं कार्ट.
काय वारे? होय की.
काय होय की? होय की म्हणजे काय दम देतीस काय?
तुम्हाला कशाला दम देऊ? माझ्या बहिणीला साडी घेतली ते आणून गेला काय?
अगं, माझ्या बहिणीला काय झालं मग साडी घ्यायला?
मग काय झालं 4 दिवस बहिणीला राहायला?
कशी राहील बहीण तुझ्या दारात असलं बोलल्यावर?
का? काय बोलले या?
कवा तिला आलं तर तांब भरून पाणी देतीस का?
नाही कुठलं.
ए बाई, नको डोक्यात लागू आमच्या.
तुमच्या कोण डोक्याला लागल? माझी गणगोत आलेली खपत नाही का?
तिने एक हिरबा काय गणगोत आलं लका, एका दगडात आडवी करेन.
कशामुळे?
लका, तुला कळतं का? तू का डोक्याची ही नको करू मंडळ माझ्या.
काय मंडाई केली डोक्याची?
माझे गणगत आलं म्हणजे खपतच नाही. आमच्या गणगोताला काय पाय कुठ टाकतीस का असं पाय गाड्या?
टाकायच्यात आता.
ए चल ए. टाकायच्या जाताना अडवून तुमचं बोलू का?
काय अरे तुमचं बोलले?
चला.
काय चाललंय?
काय नाही, बसली मोबाईल बघत.
बस.
होय.
अयो. बघ साडी आणली बघ.
बया, नको म्हणलं तरी ऐका ना तू.
बघ चांगली आहे का?
कशाला आणायची?
कशाला आणायची? कधीच्या काळी आली आणि कशाला आणायची? त्याला ड्रेस नाही भेटला बघ. त्याला 500 रुपये द्यायचे जाताना ड्रेसला. धराय तिकडं ठेवा.
चांगली आहे का वहिनी साडी?
मस्त चांगली.
हा.
चांगली.
हो हो, <laughs> 2000 रुपयाची आहे.
चांगले. तुम्हाला नको म्हणलं तरी तुम्ही ऐका ना.
नाही, असू दे आता. काय हो का, लय दिसत ना आलताव तुम्ही बी.
हम्म.
हाव. <laughs>
8 दिवस राहिली, कसं दिवस गेलं ते कळलं नाही. फोन लावा जा मला.
हो हो, ये तू बी येत जा, जात जा.
होय होय.
हा? या हो दाजी, तुम्ही पण या.
बर बर.
त्याला 500 रुपये द्यावं, मी दार लावते तवर. दिलं का रे पिल्या तुला पैसे? द्या की त्याला पैसे.
धर पिल्या.
चला.
चला.
चल, घेऊ का बॅग आणि इकडं?
राजा.
हॅलो, हाय. आली मी. हा, आदित्य सोबत आहे माझ्या. हा हा, हो ठीक आहे. हा, ताई आल्या ती, चल बरं.
चला पटा पटा पटा, इष्टी जाईल निघून.
निघालात काय ताई तुम्ही?
हो, निघाली की.
रावा की आणखीन 2-3 दिवस.
8 दिवस राहिली होती.
होय.
हो.
आता केव्हा येणार माघारी?
येईल आता पुढच्या वर्षी. पोराला सुट्ट्या लागल्या होत्या म्हणताना आली होती.
होय.
हो.
हम्म.
चला चला, इष्टी जाईल, चला.
हो, चालतंय चालतंय.
चला.
चहा पिऊन तरी जायचं का नाही?
नको नको, जाते आता.
हम्म?
हो.
चला. गेली का इष्टी?
हळू.
3:15 वाजल्या. चल, पाय उतरा वहिनी, पटापटा चला.